नमस्कार मित्रांनो, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमधील तणाव आता वाढलेला आहे. एकमेकांच्या विरोधात घेतलेल्या निर्णयांनी दोन्ही अण्वस्त्र सज्ज देशांमधील तणाव चिघळत असल्याचं आपल्याला चित्र इथे दिसतंय. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर केंद्र सरकारकडून पाकिस्तान विरोधात मोठे निर्णय घेण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीच्या बैठक एक पार पडली होती, ज्यामध्ये sindu jalsandhi karar रद्द करणे, अटारी बॉर्डर तात्काळ प्रभावाने बंद करणे, पाकिस्तानी नागरिकांना मिळणारा सार्क व्हिसा रद्द करणे, पाकिस्तानी उच्चालयातील लष्करी, नौदल व हवाई सल्लागारांना पर्सना नॉन ग्राटा म्हणजे घोषित करताना या सगळ्या उच्च आयुक्तालयातील काम करणाऱ्यांची संख्या कमी करणे यासारखे अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. या निर्णयांनी संतापलेल्या पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी भारताला युद्धाची पोकळ धमकी दिल्याचं आपल्याला इथं दिसते. जे काही त्यांचे मंत्री आहेत, संत्री आहेत, जे काही काही कामाचे नाही, ते फक्त पोकळ धमकी देत आहेत. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी इशारा दिला की भारताचे कोणतेही पाऊल दोन्ही अण्वस्त्र सज्ज देशांमध्ये युद्ध भडकवू शकते. तसेच बिलावल भुट्टो झरदारी यांनी दावा केला आहे की जर सिंधू नदीच्या पाण्याचा प्रवाह थांबवला गेला तर भारतात रक्ताच्या नद्या वाहतील. तर पाकिस्तानचे मंत्री हसीब अब्बासी म्हणाले की पाकिस्तानचे शस्त्रागार घोरी शाहीन आणि गजनी क्षेपणास्त्रांनी एकशे तीस क्षेपणास्त्रे फक्त भारतासाठी राखीव ठेवण्यात आले. या तणावादरम्यान देखील अशी माहिती समोर आली आहे की चीनने पाकिस्तानच्या हवाई दलाला हवेतून मारा करणाऱ्या चीनच्या प्रगल्भ पी एल पंधरा क्षेपणास्त्राचा मोठा पुरवठा केला आहे. याचा भारतासाठी अर्थ काय काय आहे पी एल पी एल पंधरा क्षेपणास्त्र, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार. अलीकडे समोर आलेल्या वृत्तानुसार पाकिस्तानने हवाई दलाला चीनच्या पी एल पंधरा beyond visual range A R to A R क्षेपणास्त्राची सज्ज केले. जे एफ पंधरा आणि सतरा ही जी काही रेंज आहे, या फोटोंवरून असं दिसून येते की पाकिस्तान आणि भारत यांच्यातील तणाव वाढताना चीनने पाकिस्तानला क्षेपणास्त्रांची खेप पाठवली आहे. युरेनियमसारख्या जे काही युरेशियन टाइम्सने दिलेल्या एका वृत्तानुसार पाकिस्तानात हवाई दलाला दिलेली क्षेपणास्त्र थेट चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मी एअरफोर्सकडून आणली गेली आहेत. स्टारकॉम ब्युरोने प्रकाशित केलेल्या पोस्टनुसार चीनने पाकिस्तानला त्यांच्या जे एफ सतरा लढाऊ विमानांसाठी लांब पल्ल्यांच्या पी एल पंधरा क्षेपणास्त्रांची खेप तातडीने पाठवली आहे. पी एल पंधरा क्षेपणास्त्र Aviation Industry Corporation of China या सरकारी एरोस्पेस कंपनीने विकसित केले आहे. हे क्षेपणास्त्र हवेतून मारा करणारे लांब पल्ल्याचे क्षेपणास्त्र असून दोन हजार अकरामध्ये हे क्षेपणास्त्र विकसित करण्याची सुरुवात झाली होती आणि दोन हजार बारामध्ये त्याची पहिली चाचणी देखील घेण्यात आली होती. काही वृत्तांनुसार असं म्हटले जाते की चीनच्या हवाई दलात दोन हजार अठरामध्ये पी एल पंधरा सामील करण्यात आले होते. हे क्षेपणास्त्र dual fuelled solid propellant rocket वापरले आहे. याच्यामध्ये यात प्रगत जी काही रडार प्रणाली ती देखील वापरण्यात आली. मिसाईल कमाल मारा करण्याची क्षमता दोनशे ते तीनशे किलोमीटर इतकी आहे. हे क्षेपणास्त्र मॅक पाचच्या वेगाने प्रवास करतात आणि पी एल पंधरा क्षेपणास्त्र चीनच्या Chengdu J twenty, J ten C आणि शेनयांग जी सोळामध्ये पूर्वीच बसवण्यात आले आहेत. संरक्षण तज्ज्ञांचे असे सांगण्यात येते की हे क्षेपणास्त्र अमेरिकेच्या A I M one two zero D Arman या युरोपच्या एम बी डी ए मेट्रोवर लवकर टक्कर देणार आहे. हे क्षेपणास्त्र विकसित झाल्यानंतर चीनने लगेच त्यांची विक्रीला देखील सुरुवात केली, पण पाकिस्तान त्यांचा छोटा भाऊ असल्यामुळे ते त्यांना फ्री ऑफ कॉस्ट पण देत असतात. पाकिस्तानात जे एफ सतरा बॅच तीनसाठी क्षेपणास्त्राची खरेदी करताना पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील लष्करी तणाव वाढला आहे. अशावेळी चीनने पी एल पंधरा क्षेपणास्त्र देऊन पाकिस्तानला केलेल्या मदतीचा मोठा फायदा होणार आहे, परंतु भारतासाठी ही स्थिती धोकादायक असल्याचं सांगितलं जात आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील लष्करी तणाव वाढत आहे. या तणावाचे परिणाम संपूर्ण जगावर होतील अशी भीती व्यक्त केली जात असताना या परिणाम जगावर किती मोठा हानिकारक असणार आहे हे सांगता येत नाही. याच दरम्यान भारतीय नौदलाने क्षेपणास्त्रांची चाचणी घेतली आहे. या चाचणीत भारताकडे असणाऱ्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची क्षमता दाखवण्यात आली. तुम कम तुम ज़्यादा दिखाओगे तो हम कुछ कम नहीं, हम तुमसे भी ज़्यादा लेके आएंगे, ही भारताची इथे पद्धत वापरण्यात येत आहे. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून पाकिस्तानी सैन्य नियंत्रण रेषेवर विनाकारण गोळीबार करत असताना दोन्ही देशांतील तणाव वाढला आहे. तरी विश्लेषकांचा असा विश्वास आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये पूर्ण युद्ध होण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की पाकिस्तान नेहमीच नांग्या टाकत असतो. तरी देखील पाकिस्तान आणि भारतातील तणाव टोकाला पोहोचला असताना चीन पाकिस्तानच्या मदतीसाठी सरसावला आहे. ही बाब भारतासाठी चिंतेची आहे, कारण की चीन हा नेहमीच आपला गोड शत्रू राहिलेला आहे. तो नेहमीच पाकिस्तानला सपोर्ट करतो आणि शत्रूचा शत्रू हा त्यांनी आपल्याला त्या पाकिस्तानला जवळ केले. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या विषयावर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.